हॅलो मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये लाईफ ऑफ आरवी. आणि आज आहे संडे, सो आज एकदम रिलॅक्स होतं, सुट्टी आहे. आणि इकडे पुढे ये बाबू. हां, काय असं काय करते? हम्म, सो आज आहे संडे आणि संडे असल्यामुळे आज एकदम आरामशीर सगळी लेटच लेटच उठलेलो मी पण. आणि आज अ, तयारी वगैरे झालेली आहे सगळी. अँड आता आणि ॲक्च्युली काल पण वर्क फ्रॉम होमच असतो, म्हणजे प्रत्येक फर्स्ट आणि थर्ड सॅटर्डेला वर्क फ्रॉम होमच असतो. पण ॲक्च्युली काल आम्हाला ऑफिसमध्ये बोलवलं होतं, सो काल मी ऑफिसमध्ये गेलो होतो. सो या आठवड्यामध्ये फक्त संडेची सुट्टी आम्हाला भेटलेली. आणि सो आरवी पण तयार झालेली आहे आणि ही बघा आरवीची मस्ती चालू झालेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आमच्या अं, माझा रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे काय करते तू? हां, किती किती नाचणार, हळूहळू लागेल. सो आज संडे असल्यामुळे आरवी आणि माझी मस्ती इथे चालूच आहे. बेबी कोण आहे तुझा बेबी? युनिकॉर्न तुझा बेबी आहे. काय करतो युनिकॉर्न तुझा? कुठे तुझा बेबी युनिकॉर्न? हे. आणि आमच्या सोसायटीमध्ये पण गप्पा सॉरी बाप्पाचं आगमन होणार आहे. सो त्याची तयारी आता ऑलमोस्ट चालू झालेली आहे, नाही का? अं, म्हणजे व्हॉलेंटरीच आहे, असं काही कंपल्सरी नाही आहे. सो सोसायटीमध्ये ऑलरेडी आम्ही पोस्ट केलेलं आहे की कोणाला काही जे द्यायचं असेल ते आपण व्हॉलेंटरी देऊ शकतो. अं, देणगी स्वरूपामध्ये तुम्ही पैसे म्हणू शकता. देणगी स्वरूपामध्ये तुम्हाला काय द्यायचं असेल, काही अं, लड्डू म्हणा, मोदक म्हणा किंवा अं, गणपतीला जे काय अं, बाप्पाला जे काय सामान वगैरे लागणार आहे ते पण तुम्ही देऊ शकता. सो ए आरवी, काय करते बाबू? हम्म? ए हम्म. ए हॅलो, काय करते तू? आची कशी आची इकडे बस, इथे खाली सिट डाऊन. ची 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 ची. Where is your nose? Wow. Where is your teeth? Wow. Where is your tummy? Wow. पापा को किसी दो. वाव. फ्लाइंग किस दो.
Where is your eyes?
I I
Eyes, eyes. ये चीक है, cheek. Where is your cheek?
C
Cheek. Where is your teeth? <laughs> Where is your nose? Nose. Wow, ये this is nose, this is eyes, this is teeth, this is ear,
V
ear. Okay
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
okay. Shafa कशी रडते?
S
शफा शफा कशी रडते? कशी रडते शफा? अशी रडते. आणि नंतर काय करते मग? तू तू कशी रडते? तू कशी रडते बाबू?
No
ओ नो असे करते तू? Oh no,
no
oh no, oh no. तुझा बेबी कुठे आहे?
B B B
कुठे आहे तुझा बेबी? हा तो बेबी तुझा, बेबीवर बसते तू. युनिकॉर्न आहे ना तुझा युनिकॉर्न? वन टू थ्री बोलून दाखव. One two three. कशी बोलते तू? अरे लागेल तुला. तुकडुक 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 तुकडुक. हा आहे आरवीचा युनिकॉर्न. It's call baby
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
ना. सो मित्रांनो, आमची आता मस्ती कंटिन्यू चालूच राहणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. काय करते तू? Say hi. Hello, hi everyone.
Yeah.
Say hi everyone.
Afriki.
Hi everyone.
Afriki.
Please like like my channel, subscribe and share.
P. Seven. W. W. W.
Yes.
W.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
Say hello everyone. <laughs> असं नाही बोलायचं. हाय कर सगळ्यांना. फ्लाइंग किस दे अजून एकदा. ओ my God.
आरवी, तू खूप मस्ती करते असं वाटत नाही तुला? हम्म मस्ती नाही करत तू? हॅलो, तू मस्ती करते ना खूप? डान्स करून दाखव. इकडे, इथे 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 इथे, हा इथे कमी इथे. हा लल्लाटी भंडार डान्स करून दाखव. लल्लाटी भंडारे, लल्लाटी भंडारे, लल्लाटी भंडारे, लल्लाटी. <laughs> वाव वाव. दुसरा वाला डान्स करून दाखव. सुबह सुबह उठ के. ए विद्या, ते कोणतं गाणं रे सकाळी उठल्या उठल्या ती बोलते? रोज सवेरे उठ के स्कूल जाना है, रोज सवेरे उठ. ऍक्च्युली मला हे गाणं येत नाही व्यवस्थित, फक्त मी तिला ऍक्टिंग करण्यासाठी बोलते. हा कसं कसं सकाळी कसं उठायचं? रोज सवेरे उठ के. ओ टुकु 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 टुकु. ओ नो, ओ नो. कशी बोलते तू बोल. ओ नो, ओ नो. कशी बोलते? E oh no. Bappa, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. लागेल मागे. बाप्पा कशी करते बाप्पा?
Papa.
बसून बसून करून दाखव. हा कशी बाप्पा करते? Join your hand, hand hand, join your hand. Yes. Bappa Bappa Bappa.
Papa.
Where is your nose? Nose दाखवते. ए ए ओ. आता जेवण करायचं. ओके, हम्म जेवण करणार ना? जेवण करायचं, औषध प्यायचं व्यवस्थित. ओके. सो मित्रांनो, आता गणपतीची तयारी तुमच्याकडे पण चालू झाली असेल. कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की तुमच्याकडे पण कशा पद्धतीचा गणपती उत्सव साजरा होत आहे. तुमच्या घरी गणपती असेल तर तुम्ही डेफिनेटली शेअर करू शकता. ठीक आहे, आम्हाला पण आवडेल तुमच्या गणपतीचं दर्शन करायला, ते तुम्ही इथं कमेंटद्वारे शेअर करू शकता. आपल्याकडे पण गणपती बसणार आहे सोसायटीमध्ये, मग आपण जाऊया. ओके,
जेवायला चल बाबू.
जा बाबू जेवायला जा. चला जा जेवायला.
ते पडदे नीट कर.
असो मित्रांनो, आरवीची तब्येत ठीक नव्हती, सो मामा तिला भेटायला आलेले आहेत आणि तुम्ही बघतच आहात व्हिडिओमध्ये पण. ॲक्च्युली पहिली ती मामाला खूप लाजत होती आणि थोडी अशी घाबरायची पण, पण आता ती ॲक्च्युली मामाच्या खूप क्लोज झाली आणि मामाबरोबर ती खूप मस्ती करते. सो तुम्ही आता मामा भाचीची मस्ती इथे बघू शकता. ती एकदम मामाच्या आता मांडीवर जाऊन बसली आणि एकदम शांत बसली, काही करतसुद्धा नाही. ॲक्च्युली ती माझ्या मांडीवर अशी बसली ना तर मला मोबाईल पण हातामध्ये घेऊन देत नाही, पण इथे तुम्ही बघू शकता ती एकदम मस्त आणि शांत बसलेली आहे, बरोबर. तर म्हणजे खूप अशी म्हणजे खूप क्लोज झालेली आहे. तिचा मामा वगैरे आला ना तर ती फक्त मामाकडेच बघत असते, मामा काय करतो, मामाची मुवमेंट वगैरे काय आहे, कुठे बसतो काय, इकडे तिकडे वगैरे जर मामा जायला निघाले ना तर ती तशीच करते. सो पूर्ण मामाची एकदम क्लोज झालेली आहे. म्हणजे बाहेर जरी गेलं ना, म्हणजे थोडा वेळ दिसले जरी नाही ना, तर इकडे तिकडे अशी बघते ती. सो असं आहे. सो मित्रांनो, ही ऑलरेडी आता इथे तिची मस्ती चाललेली आहे, चालू झालेली आहे. सो आता आपण तुम्ही ही मस्ती कंटिन्यू इथे बघत राहा या व्हिडिओमध्ये. चॅनल जर आवडला असेल तुम्हाला माझे व्हिडिओ वगैरे, तुम्ही व्हिडिओ लाईक करू शकता आणि शेअर करू शकता. सो आता इथे ना आपण एक अनन्याचा डान्स पण बघणार आहोत. सो अनन्या आता डान्स करेल इथे पुढे, ती करणार आहे आता. सो चला आपण तिचा डान्स वगैरे पण बघूया आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू चालू राहील. ओके, चलो.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा। ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छमा पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा। लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा। चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा। भली सिड़ाई भली कड़ाई खुट में त्यारा झपकना, भली झुली रा दुई डोरों की सुट पत्यारा लटकना। हाँ भली सिड़ाई भली कड़ाई खुट में त्यारा झपकना, भली झुली रा दुई डोरों की सुट पत्यारा लटकना। एक जोड़ी में खर्च त्यारा चार हजारा, एक जोड़ी में खर्च त्यारा चार हजारा। अरे चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा।
चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा। अरे झम लागे मेरे सुवा रंगीली ते पारा, झम लागे मेरे सुवा रंगीली ते पारा। अरे चुनरी तेरी आय हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा। ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छम पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा। ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटोमा, छम छमा पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा। लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा। चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा। शरारा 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 गुलाबी शरारा, गुलाबी शरारा। भली सिड़ाई भली कड़ाई खुट में त्यारा झपकना, भली झुली रा दुई डोरों की सुट पत्यारा लटकना। हाँ भली सिड़ाई भली कड़ाई खुट में त्यारा झप।
सो खूप छान प्रकारे आरवीचा डान्स इथे झालेला आहे आणि आता ती तिच्या पप्पाच्या मांडीवर जाऊन बसलेली आहे. सो खूप आवडला मला डान्स. तिने चांगल्या प्रकारे प्रयत्न केला चांगला. अजून असं कसं तिला व्यवस्थित असं परफेक्ट मुवमेंट तर नाही जमत आहे, पण डेफिनेटली तिच्या एजनुसार जर तिनं जर बघितलं तर खूप चांगल्या प्रकारे हा डान्स केलेला आहे. सो हा डान्स मला तर खूप आवडला आहे. डेफिनेटली हा खूप छान डान्स झालेला आहे तिचा. सो इथे तुम्ही ही टोपी जी बघू शकता, ही जी शेपची टोपी आहे, ॲक्च्युली अनन्याला आहे ना तिच्या स्कूलमध्ये एक प्रोजेक्ट दिलेला आहे. सो आता हे तिच्या प्रोजेक्टप्रमाणे हे बनवलेले आहे. सो तिला तिथे जाऊन हे टोपी घालून काहीतरी प्रेझेंट करायचं आहे. ते ॲक्च्युली माहीत नाही, डिस्क्लोज नाही केलं आहे तिच्या मम्मीनी. आणि ही अशी टोपी तिला बनवलेली आहे. सो ती जस्ट घालून बघता बघत आहेत आम्ही की तिला व्यवस्थित येते किंवा नाही येत.
सो तिचा तो प्रोजेक्ट असेल आता उद्या ती हा प्रोजेक्ट सबमिट करणार आहे. सो हिच्याबरोबर अजून मक्याचं कणीस वगैरे अशा भरपूर इक्विपमेंट आहे ज्या तिला तिथे जाऊन प्रेझेंट करायचे. सो इथे तुम्ही बघू शकता आमची पिल्लू पण शेप झालेली आहे. वाव, मस्त एकदम छान दिसतेस. इंटरनॅशनल शेप आहे, इंटरनॅशनल शेप. नको नको नको, आता नको मला, मी नंतर होणार आहे शेप, असे बोलते वाटतं. चला ठीक आहे, मामाच्या मांडीवरती आता बसलेली, आपण पुढे बघूया. कोणाचा आहे मामा? हा
ते ठेवायचं का इथंच?
आमचा आहे मामा.
पण राहू दे.
किती मोबाईल बघतो पिल्लू, व्यवस्थित बसा. कशी बसली तू बघ,
गंदू आहे गंदू ती.
कशी बसली बघ तू. मान आणि गुडघा एकत्र झालाय पार तुझा.
अनन्या, अनन्या नीट बस.
पाठीमागे बसा सरून, वरती घे, बस मागे. हा असं बसायचं.
चला, चालली बाजारला.
ओ my God, कुठे चालली आरवी तू?
बाजारला. सोड. चला, काढू आहे बरं बाई. मग अशी घेऊन जा धर.
मामा गेलो काय करशील, कुठे बसणार मग? हा मला तर मोबाईल हातात घेऊन नाही देत बसल्यावर.
अनन्याला दिले, मामाला सांगतो मला.
हा आरवी, मला असा मोबाईल पण नाही घेऊन देत हातात असं बसली तर.
हा का?
हा ते डायरेक्ट हातात हिसकावून घेणार, काय पाहिजे ते पण कळत नाही. निश्चित बोलणार हाताने असं मोबाईल हातात लावून हात लावून देणार आणि बोलणार लाव. आता काय लावायचं ते पण नाही माहीत. आता लावत राहते जोपर्यंत मॅडमला आवडत नाही तोपर्यंत. तिचं जेवण द्यायचं ना आता, ते दे मग, आम्ही तिकडे जाऊन येतो. आणली गाडी, आणली ना तुम्ही? गाडी कुठे लावली पण? गाडी कुठे लावली?
लावतो इकडे.
साईडलाच लावली आहे?
हा
नाही नाही, तिकडे लावा, क्लॅम्प वगैरे करतील.
कुठे लावायची?
चला आपण खाली लावून येऊ.
थांब मी बाहेर.
चलो चलो, घाल चप्पल. कुठे चालली मामीला म्हणा, थांब इथेच म्हणा.
Bye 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 Aarvi.
कसं मामाकडे जायचंय. हा जा, पप्पाकडे गाडी नाही, मामाकडे गाडी आहे.
मामाची गाडी तर किती ना.
Bye bye Aarvi.
चला चला, Bye bye bye. जाऊ का मी?
बाय. हा हो, चल पिलो, चला.
मी जाऊ आरवी? गाडीत बसल्यावर रडणार आहे लय.
तू बोल.
हवा बिचारी गाडीत बसली का रडेल आता.
वहिनी कुठे आहे? अनन्या वहिनी, अनन्या वहिनी,
Bye Aarvi, तू येतेस?
वहिनी कुठे? वहिनी
आणि आता खोकू नको. हा, खोकणार असेल तर मग ठाण्याच्या डॉक्टरकडे ये. हा,
बाय बाय.
ठाण्याच्या डॉक्टरला दाखवू आपण.
झिरो प्लेस केला. पा दे मला, आम्हाला पा दे, पा दे मामाला, पापी दे, पापी दे मामाला, पापी दे मामाला, मामीला. आ.
चला.
चलो चलो चलो. हा
मी आणतो डायरेक्ट.
जाऊ ना तिकडे, चला. काय जवळ आहे, लांब काय नाही. मामा गाडी आणायला गेलाय, नको बघू मामाकडे एवढी. मामा जाणार आहे आता ठाण्याला, ठीक आहे. हम्म? एवढं निरागस नको बघू बाबू, मामा जाणार आहे. हा हो हो मामा गाडी आणायला गेलाय तिकडे. थांब थोडा वेळ, गाडी आणायला गेलाय मामा, गाडी घेऊन येतोय. हम्म? जाते का मामा बरोबर तू तिकडे? हम्म? चला इथे बघ, आपण इथे उभं राहू. अरे अरे थांब थांब थांब, हा बघ इथे थांबायचं. हा येणार आहे मामा, इथेच थांबा. किती वाट बघते मामाची बघ. मामा तुला घेऊन नाही जाणार आहे पिल्लू. हा मामा तुला घेऊन नाही जाणार आहे, समजलं?
गाडी आली हं.
आली का?
ए तू येणार मामाच्याकडे?
किसी दे चुम्मीला, किसी दे चुम्मीला, किसी दे. बघ बघ.
आमची आरवी झालेली आहे छोटासा मास्टर शेफ. ये ये
चुम्मे बाय बाय. ए चुम्मे बाय बाय
बाय कर मामाला.
Bye bye. आली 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 आली. कुठे आली मामाची गाडी? बघा किती निरागस चेहरा करून वाट बघते. आली आली मामाची गाडी. ओ my God. चलो एक चक्कर मारायची ना.
सोडतील तुला ते.
Bye bye.
हा
बाय माझी बबडा.
कुठे चालली? हा मामा बरोबर चालली तू?
म्हणू बस.
किती गाड्या आहेत बाबा, काय विचारू नको.
तेच ना.
फुल भरले आता पलाव. अरे अरे थांब बाबू, काय करते? आपल्याला घरीच जायचंय बाबू फायनली आता.
<laughs>
ठीक आहे, एवढं लय सेट करू नको बसू, मांडीवरून खाली उतरून बसते.
म्हणते येतेस का गावाला गणपतीला?
हा.
कधी जाणार आहे तुम्ही?
शुक्रवारी
गणपती बाप्पा
सात तारखेला.
ना
हा,
मोरया.
सहा
गावाला जाऊया, गावाला जाऊया.
ठीक आहे, मग घेऊन जा यांना.
सहाला यावं, सहा.
परत कधी येणार तुम्ही?
मी संडेला रिटर्न, तेजू जाणार.
ट्रेननीच येणार ना?
मी काय अजून बुकिंग काय केलं नाही.
गणपती बाप्पा मोरया.
आम्ही थांबणार आहे.
मग विद्याला घेऊन जा मग.
ही लोक थांब, ही लोक थांबणार.
हां, तू थांब इथेच. थांबते का? हा, थांबते तू इथे? आरवी, आलं आता आपलं घर. हा, ओके. आता उतरायचं, आपलं भाडं झालं. ओके, तिकीट संपलं आपलं. ओके, मामीला बाय कर.
ये हा तू.
नाराज झाली.
बाय.
चला चला लवकर. काय झालं पिलू, नाराज झाली का तू? अरे मामा तिकडे जाणार आहे ठाण्याला, तुला घेऊन नाही गेले. आता ते तिकडे ठाण्याला गेले ना. ॲक्च्युली मामा हिला घेऊन नाही गेलाय आणि ती खूप नाराज झाली आहे आणि ती माझ्याशी बोलत पण नाही आहे. आणि खाली मगाशी लोटत होते लांब लांब, तर तिला असं वाटलं की मी तिला घेऊन आलो जबरदस्ती, तिला जाऊन नाही दिलं. सो माझ्यावरती नाराज आहे. आता बघूया किती वेळ नाराज राहते माझ्यावर. बघत पण नाही माझ्याकडे आणि मी जर हात वगैरे लावला ना, अशी जोरात लोटते मला पाठीमागं. तिला मामाबरोबर जायचं होतं. येतील येतील बाबू, मामा परत येतील, टेन्शन घेऊ नको. ओके, येणार मामा परत, डोंट वरी. बघतच नाही माझ्याकडे, बघा खूप नाराज झाली बिचारी. तिला जायचं होतं मामाबरोबर, खूप नाराज झाली. चला फायनली आता आम्ही आलोय घरी.